मनस्वी आज खूप खुशीत होती. तब्बल पाच वर्षांनी तिला भारतात यायला मिळाले होते. शिक्षण, नोकरी ह्या सगळ्या रगाड्यामध्ये भारतभेट दरवर्षी हुलकावण्या देत होती. पण ह्यावेळेस मात्र अगदी महिनाभर सुट्टी काढून मनस्वी आणि सौमित्र दोघेही पुण्यात आले होते. मनस्वी आणि सौमित्रचे लग्न होऊन जवळजवळ दहा वर्षे झाली होती. तेव्हापासून मनस्वी भारताबाहेरच होती. सुरुवातीला दरवर्षी भारतभेटीस येणारी मनस्वी गेल्या पाच वर्षात एकदाही येऊ शकली नव्हती. आज पाच वर्षांनी तिला तिच्या कॉलेजमधील ग्रुप भेटणार होता. दीपांकर, निरंजन, सचिन, अनुप, हृता, देविका आणि मनस्वी गेल्या सतरा अठरा वर्षांपासूनचे खूप जवळचे मित्र-मैत्रिणी. अभ्यास करणे, सिनेमे पाहणे, पिकनिक्स जाणे, ओव्हरनाईट कॅम्पिंग करणे सगळ्या गोष्टी त्यांनी एकत्र केल्या होत्या. हृता आणि मनस्वी परदेशी आपापल्या संसारात रमल्या होत्या. बाकीची गँग पुण्यातच स्थायिक झाली होती. आज हृता नव्हती पण बाकीचे सगळे लोक आज भेटणार होते. आज खूप गप्पा मारायच्या होत्या, खूप आठवणी काढायच्या होत्या, भविष्याबद्दल चर्चा करायची होती, एकमेकांना परत खूप चिडवायचे होते. गेल्या सतरा अठरा वर्षांच्या मैत्रीला पुन्हा उजाळा द्यायचा होता. म्हणूनच सगळ्यांनी ठरवले की बायका, नवरे, मुले ह्यांना घरी ठेवून फक्त मित्रमैत्रिणीच भेटू. एरवी एक टी-शर्ट आणि जीन्स चढवून मनस्वी बाहेर पडली असती, पण आज अगदी पंजाबी ड्रेस, मंगळसूत्र, बांगड्या असा सगळा थाट करून बाहेर पडली. सासू-सासरे थोड्या जुन्या वळणाचे होते म्हणून त्यांचे मन जपायला इथे महिनाभर ते सांगतील तसे मनस्वी वागायची. हुशार, स्मार्ट, कर्तृत्ववान आणि स्वतंत्र विचारांची असलेली मनस्वी तेवढीच हळवी, लाघवी, प्रेमळ आणि समजूतदार होती. वर्षानुवर्षे आपण दूरच असतो, मग महिनाभरासाठी कशाला वादविवाद करा असा विचार करून सासूसासऱ्यांचे मन राखायला ती आटोकाट प्रयत्न करायची. अगदी कितीही कितीही पटत नसले तरीही दहा वर्षात चुकूनसुद्धा त्यांना उलट उत्तर केल्याचे तिलाच काय पण तिच्या सासूसासऱ्यांनाही आठवत नव्हते. तिच्या ह्या स्वभावामुळे सौमित्र तिच्यावर जीवापाड प्रेम करायचा. तिचे मन खूप जपायचा. सासूसासरेसुद्धा स्वभावाने वाईट नव्हतेच पण जुन्या वळणाचे असल्याने तिच्या आणि तिच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये कमालीची तफावत होती. सौमित्र अनेक वर्षे भारताबाहेर राहिल्याने त्याला मनस्वीची मते तंतोतंत पटायची पण आईवडिलांच्या संस्कारात वाढल्यामुळे त्यांच्या मनात काय असेल हेसुद्धा त्याला निश्चितपणे कळायचे. कधीकधी मनस्वी आणि आई-वडील ह्यांच्यामध्ये त्यांची कात्री व्हायचीसुद्धा. पण असे प्रसंग मनस्वी आपल्या समजूतदारपणाने अगदी व्यवस्थित निभावून न्यायची.
आज खुशीमध्ये गाणे गुणगुणत ती आरशासमोर उभी राहून आवरत होती तेवढ्यात सौमित्र खोलीत आला. मनू, आज अश्विनी भेटणार आहे मला. तू येतेस? तुलाही आवडेल तिला भेटायला. सौमित्र, अश्विनी आज भेटणार आहे तुला? आणि हे तू मला आत्ता सांगतो आहेस? अरे आज आमच्या कॉलेजच्या गँगचं गेट टुगेदर आहे. मी बोलले होते तुला. अरे बापरे! अगं मी पार विसरून गेलो. पण मी अश्विनीला आजची वेळ दिली आहे. पोस्टपोन करू का? नको रे, माझ्यासाठी कुठे पोस्टपोन करतोस? तुझी खूप जुनी आणि जवळची मैत्रीण आहे. त्यातून तीसुद्धा तुला खूप वर्षांनी भेटते आहे. आता आयत्या वेळेस कशाला चेंज करतोस? तसेही माझी तिच्याशी काहीच ओळख नाही. मी तिथे काय बोलणार? त्यापेक्षा तू एकटाच जाऊन ये. बघ हं मनू, असे नवऱ्याला त्याच्या मैत्रिणीबरोबर एकटाच पाठवते आहेस. मुश्कील हसत सौमित्र म्हणाला. तुझ्यावर नसला म्हणून काय झालं, माझा स्वतःवर विश्वास आहे बरं का. मनस्वीनेसुद्धा तेवढ्याच खेळकरपणे उत्तर दिले. जोक्स अपार्ट, पण आज खरंच तू एकटाच जाऊन ये. पुढच्या आठवड्यात जमलं तर आपण दोघेही जाऊन तिला भेटून येऊ. आणि माझ्यातर्फे तिला सॉरी म्हणायला विसरू नकोस. बरं मग गाडी तुला ठेवून जातो. मी जवळच जाणार आहे, रिक्षाने जाईन. ओके. चल मग आता निघते मी. कदाचित उशीर होईल. काळजी करत बसू नकोस. चल बाय. जपून गाडी चालव गं. सौमित्र एवढे म्हणेपर्यंत मनस्वी सासूसासऱ्यांच्या खोलीत त्यांचा निरोप घ्यायला गेली. घरातून बाहेर पडत गाडीत बसणार तोच फोन वाजला. आत्ता कोणाचा फोन? म्हणत तिने फोन हातात घेतला तर देविकाचा फोन होता. पोहोचली की काय ही एवढ्या लवकर? आता मला फायरिंग मिळणार असं दिसतंय. हॅलो, बोल गं देविका. पोहोचलीस का एवढ्या लवकर? मी निघतेच आहे अजून. अगं थोडा प्रॉब्लेम झालाय. मला ऑफिसचा महत्त्वाचा कॉल आला आहे. बहुतेक दिवसभर त्यातच जाईल. ओह, काय गं देविका, कसलं गं तुझं ऑफिस? एवढ्या वर्षांनी आपण भेटतो आहे आणि नेमका आजच तुला कॉल यायचा होता. बघ ना गं, रिअली सॉरी खरंच. तू एवढ्या वर्षांनी आलीस आणि मी साधी तुला भेटायला येऊ शकत नाही. खरंच खूप वाईट वाटतं आहे गं. पण पुढच्या आठवड्यामध्ये मी घरी येईन येऊन भेटते तुला नक्कीच. खरंच गं, खूप खूप सॉरी. अगं हो हो, किती वेळा सॉरी म्हणशील, मी गंमत केली. It's okay. काम महत्त्वाचं आहे, ते तर करायलाच हवं. आपण पुढच्या आठवड्यात भेटू की, पण तेव्हा तरी नक्की ये, नाहीतर तुझा परत एखादा कॉल यायचा. अगं नाही, काय वाटेल ते झालं तरी पुढच्या आठवड्यात मी तुला घरी येऊन भेटून जाईन. आज तुम्ही लोक एन्जॉय करा. ओके मग टेक केअर म्हणता म्हणता मनस्वीने गाडी स्टार्ट केली. ठरलेल्या ठिकाणी सगळे जमले होते. दीपांकर, निरंजन, सचिन आणि अनुप. अरे देविकाचा फोन होता, ती येणार नाही, तिच्या ऑफिसचा कसलातरी कॉल आहे. आज दिवसभर आपण आत जाऊन बसूयात मनस्वीने जाहीर केले. सर्वांना निवांत बसता यावे आणि भरपूर गप्पा मारता याव्यात म्हणून दीपांकरने एक शांत रेस्टॉरंट बुक करून ठेवले होते. पाचही जण आत जाऊन बसले. आज हृताची आणि देविकाची कमी आहे सचिनने आठवण काढली. हळूहळू जुन्या आठवणी, सध्याचे आयुष्य, भविष्याचा विचार अशा गप्पा रंगत गेल्या. मग काय, राजकारण, क्रिकेट, परदेशातील जीवन, वेगवेगळ्या ठिकाणच्या ट्रिपचे वृत्तांत, कॉलेजचे शिक्षक, कोणताही विषय सुटला नाही. गप्पांमधून मधेच हास्यविनोद आणि एकमेकांना चिडवणे चालूच होते. संध्याकाळ व्हायला आली तरी गप्पा संपेनात. मग पुढच्या आठवड्यात परत एकदा भेटायचे ठरवून एकमेकांचा निरोप घेऊन सगळे आपापल्या घरी निघाले. मनस्वी घरी आली ती एकदम खुशीतच. नवरा आणि सासूसासरे बाहेरच्या बागेत चहा पीत तिचीच वाट पाहत होते. कसं झालं गेट टुगेदर, भेटले का सगळे? सासूबाईंनी विचारलं. हो, जेवढे पुण्यात आहेत तेवढे सगळे भेटले. एक मैत्रीण फक्त आली नव्हती, ती पुढच्या आठवड्यात घरी येऊन भेटेल. सौमित्रकडे पाहून मनस्वीने विचारलं, तुला भेटली अश्विनी? हो भेटली ना, म्हणत होती पुढच्या वेळेस बायकोला घेऊन ये नक्की. जाऊ आपण पुढच्या आठवड्यात तिला भेटायला. मनस्वी, आजच्या गेट टुगेदरचे फोटो काढले की नाही? सासऱ्यांनी विचारले. हो असे म्हणत मोबाईलमधले फोटो तिने सगळ्यांना दाखवायला सुरुवात केली. उत्साहाच्या भरात सासूसासऱ्यांचा पडलेला चेहरा तिच्या लक्षातच आला नाही. हे काय गं, बाकीच्या मैत्रिणी कुठे आहेत? सासऱ्यांनी विचारले. अहो, हृता अमेरिकेत असते. देविकाला आज येता आले नाही. उत्साहामध्ये मनस्वी बोलून गेली. बराच वेळ कोणी काही बोललेच नाही. बागेत एक विचित्र शांतता पसरली. बऱ्याच वेळाने मनस्वीला त्या शांततेचा अर्थ लागला. वाद टाळण्यासाठी हळूच उठून ती घरात जाऊ लागली. तेवढ्यात सासूबाई मागून म्हणाल्या, असं चार मुलं आणि एक मुलगी बरं दिसत नाही.
आई, काहीतरी तुझं. इतकी जुनी मैत्री आहे त्यांची. बरं काय दिसत नाही? आणि मनस्वी लहान आहे का आता? तिची जबाबदारी तिला समजत नाही का? सौमित्रने मनस्वीची बाजू घेतली. उसळून मनस्वी बरंच काही बोलणार होती पण तिने एकच प्रश्न केला, तुमचा मुलगा एकटाच एका मुलीला भेटायला गेला तेव्हा त्याला तुम्ही हे बोललात का? दहा वर्षात पहिल्यांदा उलटून केलेल्या ह्या प्रश्नाचे उत्तर मात्र तिला अगदी अनपेक्षित असेच मिळाले. अगं, एक मुलगा आणि एक मुलगी बघितले की लोकांना वाटतं असतील गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड. ह्यापुढचे वाक्य तिच्या सासूबाई बोलल्या नाहीत. पण मनस्वीच्या मनात प्रश्न आल्यावाचून राहिले नाही. पुरुष आणि स्त्री ह्यांची निखळ मैत्री असूच शकत नाही का? मुलांची मैत्रीण इतक्या सहजतेने स्वीकारणारी स्त्री सुनेचे मित्र का स्वीकारू शकत नाही? तुमच्या मते एका मुलाला आणि मुलीला जेव्हा लोक एकत्र बघतात तेव्हा त्यांना ते गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाटतात. मग चार मुले आणि एक मुलगी असा ग्रुप असलेली आम्ही कोण वाटतो आहोत तुम्हाला? मनस्वीला ह्या विचाराने एकदम शिसारी आली पण मनातला संताप, तिरस्कार आणि घृणा एका आवंढ्याबरोबर गिळून भांडण नको ह्या एकमेव कारणासाठी आणि सौमित्रचं समर्थन मिळालं म्हणून ती पुन्हा एकदा शांतच राहिली. कथा आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.